नमस्कार, मी पंढरीनाथ नरसिंगराव ढाले पाटील, मुक्काम पोस्ट बासंबा, तालुका जिल्हा हिंगोली. काल महाराष्ट्र राज्याच्या वतीनं पंढरपूर येथे धनगर आरक्षण अंमलबजावणीच्या संदर्भात राज्यव्यापी बैठक झाली, संपन्न झाली. त्या बैठकीला मी उपस्थित होतो. मित्रांनो, आरक्षणावर न बोलता, चळवळीवर न बोलता, राजकारणावर न बोलता, अगदी मोजक्यात काल पंढरपूरमध्ये उपोषणकर्त्याच्या वतीने आणि तिथं जमलेल्या सर्व समाज बांधवाच्या वतीने काही मुद्दे ठरवलेत आहेत. तो म्हणजे आजपासून प्रत्येक या राज्याच्या कानाकोपऱ्यात, वाडी वस्ती तांड्यावर, गावखेड्यात जिथं धनगर समाज आहे त्या ठिकाणी त्या समाजानं एकत्रित जमायचं आणि पंढरपूरमध्ये बसलेल्या उपोषणासाठी बसलेल्या पा समाज बांधवाला पाठिंबा द्यायचा. उद्या या राज्याच्या प्रत्येक आमदाराच्या आणि खासदाराच्या घरी जायचे, शांततेच्या मार्गाने जायचे, आपला मुद्दा द्यायला पटवून द्यायचा. त्यानं समर्थन देत असतील तर त्याचं लेखी स्वरूपामध्ये पत्र घ्यायचं आणि ते पत्र महाराष्ट्र राज्याच्या समितीकडे पाठवायचं, म्हणजे पंढरपूरच्या समितीकडे पाठवायचं. एखाद्या लोकप्रतिनिधीनं आपल्याला पाठिंबा नाही दिला याचा अर्थ तो आपला दुश्मन आहे असं न करता कुठल्याही प्रकारचं कुठल्याही लोकप्रतिनिधीला किंवा कुठल्याही पक्षाला, कुठल्याही नेत्याला न येडवाकडं बोलता तिथून शांततेच्या पद्धतीनं आपलं वापिस यायचं. परवा दिवशी म्हणजे तेवीस तारखेला प्रत्येक तहसीलपशी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी शांततेच्या मार्गानं, संवेदनशील मार्गानं रास्ता रोको आंदोलन करायचं आणि ते निवेदन तहसीलदाराला द्यायचं. चोवीस तारखेला येणाऱ्या पंढरपूरला या राज्याच्या कानाकोपऱ्यातून गेल्या हजारो वर्षाची परंपरा धनगर बांधव नेटनियमानं सांभाळतात, ते म्हणजे आषाढी कार्तिकीला दरवर्षी पंढरपूरला जातात. यावेळेस मात्र आपल्याला दोन आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या करायच्या. एक मागं झालेली कार्तिकी आषाढीची वारी आणि दुसरी वारी ते म्हणजे चोवीस तारखेची पंढरपूरच्या पावनभूमीत जे सहा समाज बांधव आपल्या प्राणाची आहुती द्यासाठी तयार आहेत, आपला जीव तळ हातावर घेऊन समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत, आज त्याच्या रूपात विठ्ठल आहे आणि तो विठ्ठल आपल्याला जर गमवायचा नसेल तर चोवीस तारखेला पूर्ण ताकदीनं सहकुटुंब सहपरिवार चुलबंद अवतरण प्रत्येकाला त्याने पंढरपूर गाठायचं. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.